महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे जिल्ह्यातील कटगुण या गावी एका माळी समाजातील कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव हे पुण्यात फुलांचा व्यवसाय करत असत, त्यामुळे फुले हे आडनाव रूढ झाले. लहान वयातच आईचे निधन झाल्यामुळे ज्योतिराव यांना बालपणात खूप कठीण परिस्थितीतून जावे लागले. त्यांनी मराठी शाळेत प्राथमिक शिक्षण घेतले आणि नंतर स्कॉटिश मिशन स्कूलमध्ये इंग्रजी शिक्षण पूर्ण केले. शिक्षण घेत असताना त्यांना अनुभव आला की उच्चवर्णीय लोकांनी बहुजनांवर अन्याय, अस्पृश्यता आणि शिक्षणापासून दूर ठेवण्याचे षडयंत्र रचले आहे. यामुळे त्यांनी आयुष्यभर सामाजिक न्याय, समानता आणि शिक्षणासाठी लढण्याचा संकल्प केला. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये आपल्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना स्वतः घरी शिकवून त्यांनी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही भारताच्या स्त्रीशिक्षणाच्या इतिहासातील क्रांतिकारी घटना ठरली. यानंतर त्यांनी मागासवर्गीय मुलांसाठी अनेक शाळा उघडल्या. त्या काळात स्त्रियांना आणि दलितांना शिक्षण घेणे म्हणजे पाप समजले जात होते, पण फुले दाम्पत्याने समाजाच्या विरोधाला न डगमगता शिक्षणाची मशाल पेटती ठेवली. त्यांनी विधवांसाठी आश्रयगृहे, गर्भवती विधवांसाठी स्त्री प्रसूतिगृह आणि अनाथ मुलांसाठी अनाथालय सुरू केले. त्यांनी पहिला बालहत्या प्रतिबंधक गृह पुण्यात सुरू केला, जेथे अविवाहित गर्भवती स्त्रियांना आधार मिळत असे. ज्योतिराव फुले यांचा समाजसुधारणेचा दृष्टिकोन अत्यंत प्रगत आणि विज्ञानाधिष्ठित होता. त्यांनी ब्राह्मणशाही, धर्मसत्ताक अन्याय, अंधश्रद्धा आणि जातीव्यवस्थेच्या विरोधात परखड भूमिका घेतली. त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन केला. या समाजाचा उद्देश होता ब्राह्मणांच्या वर्चस्वाखालील धर्मसत्ता मोडून टाकणे, सर्व लोकांना समान संधी मिळवून देणे आणि एक समतावादी समाज घडवणे. सत्यशोधक समाजाने विवाह, मृत्यूविधी यांसारख्या धार्मिक कार्यक्रमांतून ब्राह्मणांचे वर्चस्व संपवण्याचा प्रयत्न केला आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीला समतेच्या आधारे जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी कार्य केले. महात्मा फुले यांनी अनेक विचारप्रवर्तक ग्रंथ लिहिले. त्यांचे सर्वात प्रसिद्ध पुस्तक म्हणजे गुलामगिरी अठराशे त्र्याहत्तर. हे पुस्तक अमेरिकेतील गुलाम प्रथा आणि भारतातील शूद्र, अतिशूद्र यांच्यावर होणाऱ्या शोषणामध्ये साम्य दाखवते. या पुस्तकात त्यांनी भारतातील बहुजन समाजाची गुलामगिरीची स्थिती उघड केली. त्यांच्या शेतकऱ्याचा असूड या पुस्तकात त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा, करप्रणाली आणि सावकारांच्या शोषणाविरुद्ध संतप्त आवाज उठवला. याशिवाय त्यांनी तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, इशारा यांसारखी अनेक पुस्तके व निबंध लिहिले. त्यांच्या लिखाणात सामाजिक समतेचा, विज्ञाननिष्ठ विचारांचा आणि क्रांतीचा स्पष्ट ठसा आहे. त्यांच्या कार्याचा प्रभाव अनेक पुढील पिढ्यांवर झाला. विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फुले यांना आपल्या प्रेरणास्थानांपैकी एक मानले आहे. फुले हे भारतात दलित चळवळीचे जनक, स्त्री शिक्षणाचे प्रणेते आणि समाजसुधारणेचे महान सेनानी म्हणून ओळखले जातात. ते फक्त विचारवंत नव्हते, तर कृतिशील परिवर्तनकर्ते होते. त्यांनी सामाजिक आणि धार्मिक पातळीवर खोलवर बदल घडवून आणले. महात्मा ज्योतिबा फुले यांचे निधन अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांचे विचार व कार्य आजतागायत अनेक समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा देत आहेत. आज त्यांच्या स्मरणार्थ भारतात अनेक शाळा, पुणे येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठ त्यांचे नाव घेतात. पूर्णांक अकरा शतांश एप्रिल हा त्यांचा जन्मदिवस महात्मा फुले जयंती म्हणून देशभर साजरा केला जातो. महात्मा फुले हे आधुनिक भारतातील सामाजिक न्याय, लोकशाही, शिक्षणाचा हक्क आणि स्त्री पुरुष समानतेचे अग्रदूत होते. त्यांचे विचार आजही समकालीन आहेत, विशेषतः जातीयतेच्या विरोधात लढण्यासाठी आणि समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी त्यांनी सुरू केलेली सत्यशोधक परंपरा अजूनही अनेकांना मार्गदर्शन करत आहे. गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे सामाजिक शोषणाविरुद्धचा आवाज होता. फुले यांनी यात ब्राह्मण धर्मगुरूंच्या कर्मकांडावर आणि वर्णव्यवस्थेवर कठोर टीका केली. त्यांनी लिहिलं की शूद्र, अतिशूद्र हे हजारो वर्षांपासून गुलाम ठेवले गेले आहेत. फुले यांनी हे पुस्तक अमेरिकेतील गुलामगिरीविरोधी आंदोलनाला समर्पित केलं होतं, ज्यातून त्यांची जागतिक दृष्टिकोनाची झलक दिसून येते. शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक म्हणजे शेतकऱ्यांच्या आयुष्यावर आणि त्यांच्या शोषणावर आधारित एक सामाजिक दस्तऐवज आहे. फुले यांनी विचारलं, या देशाचा शेतकरी इतका राबतो, तरी त्याच्या वाट्याला भुकेली पोरं आणि ओसाड झोपडीच का? या पुस्तकात त्यांनी ब्रिटिश सत्तेच्या आर्थिक धोरणांवरही टीका केली आणि पुरोहितशाही, जमीनदार व सावकार यांचा बुरखा फाडला. तृतीयरत्न एक नाट्यरूप सामाजिक प्रबोधन हे नाटक अंधश्रद्धा, कर्मकांड आणि महिलांवरील अन्याय यावर आधारित आहे. या नाटकातील मुख्य पात्र सावित्री, ती एक सामान्य स्त्री असूनही सत्यासाठी उभी राहते. या नाटकातून फुले यांनी समाजाला विचार करण्यास भाग पाडले की धर्म म्हणजे अंधविश्वास की विवेक? हे नाटक आजही समाजप्रबोधनासाठी एक उत्तम साधन आहे. सार्वजनिक सत्य धर्म या पुस्तकात महात्मा फुले यांनी असा धर्म मांडला जो सत्य, विवेक, समता आणि मानवतेच्या मूल्यांवर आधारलेला आहे. त्यांनी सांगितलं की धर्म माणसाला दास बनवत नाही, तर त्याला स्वतंत्र आणि विचारशील बनवतो. हा धर्म कोणत्याही जात पंथावर आधारित नाही आणि फक्त माणुसकीचा पुरस्कार करतो. इशारा हे पुस्तक म्हणजे फुले यांच्या विचारांचा सारांश आहे. यामध्ये त्यांनी शिक्षण, स्त्री पुरुष समानता, सत्याचा स्वीकार आणि ब्राह्मणशाही विरोधी स्पष्ट भूमिका घेतली आहे. यातून त्यांचा सामाजिक दृष्टिकोन आणि परिवर्तनाची आक्रमकता स्पष्टपणे दिसते. महात्मा फुले हे केवळ लेखक नव्हते, ते होते विचारांचे योद्धे. त्यांनी शूद्र, अतिशूद्र, महिलांसाठी शिक्षणाचा मार्ग खुला केला. त्यांचे लिखाण आजही समाज परिवर्तनासाठी एक प्रेरणास्त्रोत आहे.